म्हाळसाकोरे घरफोडी प्रकरण. निफाड तालुक्यातील म्हाळसाकोरे शिवारात रविवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी चार घरांमध्ये घुसून लाखोंचा ऐवज लंपास केला आहे. ही घटना रात्री 12:30 ते 3 वाजेच्या दरम्यान घडली. चोरट्यांनी काही ठिकाणी घरातील सदस्यांना मारहाण केली. महिलांच्या अंगावरील दागिने जबरदस्तीने काढून घेतले. या प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. पहिली घटना विठ्ठल शिवाजी वाळके यांच्या घरी घडली. दरवाजावर जोरदार धक्के बसल्याची माहिती मुलाकडून मिळाल्यावर बाळके घराबाहेर आले. मात्र चोरट्यांनी त्यांना मारहाण केली. त्यांच्या आरडाओरडीनंतर चोरटे पसार झाले. त्यानंतर सागर वाळके यांच्या रिकाम्या घरात प्रवेश करून शोधाशोध करण्यात आली. त्यानंतर राजू दत्तू मुरकुटे यांच्या घरी दरवाजा तोडून चोरट्यांनी प्रवेश केला. घरातील मोबाईल फोडण्यात आला आणि महिलांच्या अंगावरील दागिने जबरदस्तीने काढून घेतले गेले. रोकडबाबत विचारणा करताना मुरकुटे यांचा मुलगा घराबाहेर जाऊन आरडाओरड करू लागला, तेव्हा चोरटे तिथूनही पळून गेले. घटनेची माहिती मिळताच निफाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास ढोकरे आणि पोलीस उपनिरीक्षक प्रवीण अडंगळे घटनास्थळी दाखल झाले. निफाड येथून अतिरिक्त पोलीस फोर्स, ठसे तज्ज्ञ, श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली. रात्रभर चोरट्यांचा शोध घेण्यात आला, मात्र अद्याप आरोपींचा मागमूसही लागलेला नाही. निफाड पोलीस पुढील तपास करत आहेत. रहिवासी विठ्ठल वाळके यांनी पोलिसांच्या तत्परतेचं कौतुक केलं असलं तरी अशा घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी योग्य उपाययोजना करण्याची गरज व्यक्त केली आहे. तर गावचे सरपंच संतोष बाजारे यांनी या घटनेमुळे संपूर्ण शिवारात भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं सांगितलं. मच्छिंद्र साळुंके, निफाड तालुका प्रतिनिधी, नाशिक खबर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.